नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी साथीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षाची सुरुवात आपल्या पांढऱ्या सोन्यासाठी म्हणजे आपल्या कापसासाठी एक आशेचा किरण घेऊन आली आहे. इतके दिवस थांबल्यानंतर अखेर भावांमध्ये थोडी सुधारणा दिसू लागली आहे. पण आता आपल्या सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न आहे, ही तेजी अशीच राहणार का? कापूस विकण्याची हीच योग्य वेळ आहे की अजून थोडं थांबावं? चला, आजच्या या विशेष विश्लेषणात आपण याच मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधूया. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण सविस्तरपणे पाहणारच आहोत, पण त्याआधी एक छोटीशी आठवण. जर तुम्हाला शेतीमधील असेच सखोल विश्लेषण आवडत असेल तर आपल्या KrishiSaathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला, आता थेट आपल्या आजच्या महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. खरं सांगायचं तर गेल्या काही आठवड्यांपासून बाजाराचं चित्र बरंच बदललंय. जे भाव 7,700च्या आसपास अडकले होते ते आता 8,000चा टप्पा ओलांडून पुढे गेले आहेत. ही बातमी नक्कीच दिलासा देणारी आहे. पण आपल्या सगळ्यांच्या मनात एकच धाकधूक आहे की ही दरवाढ इथेच थांबणार की भाव अजून उसळी घेणार? तो 10,000चा आकडा गाठणार का? या मोठ्या प्रश्नाचं उत्तर सोपं नाही, म्हणून आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरून जाणार आहोत. बाजारात ही नवी आशा का आहे? भाववाढीमागे नेमकी कोणती तीन मोठी कारणं आहेत? 10,000चा तो प्रश्न तो कितपत खरा ठरू शकतो? आणि या सगळ्यावर जागतिक बाजाराचा काय दबाव आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे या परिस्थितीत आपण काय करायला हवं? चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. बाजारात सध्या नेमकं काय घडतंय आणि ही आशेची किरणं कुठून दिसतायत ते आधी समजून घेऊया. सध्याचं बाजारातलं चित्र नक्कीच सकारात्मक आहे. भावांमध्ये एक चांगली वाढ झालेली दिसतीये. देशभरातल्या बहुतेक बाजारपेठांमध्ये जो सरासरी भाव आधी 7,700च्या आसपास होता तो आता 8,000 ते 8,100 रुपयांपर्यंत पोहोचला आहे. इतकंच नाही तर अकोटसारख्या बाजारपेठांमध्ये तर भावाने 8,400 रुपयांचा उच्चांकही गाठलाय. म्हणजे बाजारात तेजीचं वातावरण तयार झालंय हे नक्की. पण प्रश्न हा आहे की ही तेजी अचानक आली कुठून? बाजारात असं नेमकं काय घडलं की भाव वाढायला लागले? चला, या दरवाढीमागची जी तीन मुख्य कारणं आहेत ती एक एक करून समजून घेऊया.
तज्ज्ञांच्या मते या भाववाढीमागे मुख्यत्वे तीन गोष्टी आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे सरकारने लावलेला नवीन आयात कर. दुसरं कारण म्हणजे आपल्या देशात यावर्षी झालेली उत्पादनातली ऐतिहासिक घट. आणि तिसरं कारण आहे सरकीचे मजबूत दर. याचा अर्थ काय, तर जिनिंग मिल्सना सरकी विकूनही चांगला नफा मिळतोय, त्यामुळे ते शेतकऱ्यांकडून जास्त दराने कापूस खरेदी करायला तयार आहे.
यातलं पहिलं कारण थोडं विस्ताराने पाहूया. सरकारने 1 जानेवारीपासून बाहेरून येणाऱ्या कापसावर म्हणजेच आयातीवर तब्बल 11% कर लावला आहे. याचा सरळ सरळ परिणाम काय होतो तर बाहेरून येणारा कापूस महाग होतो आणि आपल्या देशातल्या कापसाची मागणी वाढते. आणि नेमकं हेच आता बाजारात घडताना दिसतंय. दुसरं कारण तर त्याहूनही मोठं आहे, ते म्हणजे उत्पादनातली घट.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण यावर्षीचं कापसाचं उत्पादन हे गेल्या 15 वर्षांमधलं सर्वात कमी असण्याचा अंदाज वर्तवला जातोय. सुरुवातीला वाटलं होतं की उत्पादन 290 लाख गाठी होईल, पण आता तो अंदाज थेट 275 लाख गाठींवर आलाय. सोप्या भाषेत सांगायचं तर बाजारात माल कमी येणार, पण मागणी जास्त असणार आणि मागणी पुरवठ्याच्या या खेळात दरांना चांगला आधार मिळतो.
ठीक आहे, म्हणजे भाव वाढणार हे तर आता जवळपास स्पष्ट झालंय. पण मग आता येऊया त्या मूळ प्रश्नाकडे जो आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. भाव वाढतील, पण कुठपर्यंत वाढतील? 10,000चा तो जादुई आकडा खरंच गाठला जाईल का?
मला माहिती आहे, प्रत्येक कापूस उत्पादक याच आशेवर आहे की ही जी दरवाढ सुरू झालीय ती आपल्याला 10,000च्या पार घेऊन जाईल. पण ही आशा कितपत खरी ठरू शकते? चला, याचं वास्तव समजून घेऊया. आणि इथेच आपल्याला आशा आणि वास्तव यातला फरक नीट समजून घ्यावा लागेल. आपल्या मनात 10,000ची आशा नक्कीच आहे, पण बाजार तज्ज्ञांच्या मते सध्याची परिस्थिती पाहता भाव 8,500 ते 9,000 रुपयांपर्यंत पोचण्याची शक्यता खूप जास्त आहे. पण 10,000चा टप्पा ओलांडणं हे खूप कठीण दिसतंय.
कापूस बाजारातील ज्येष्ठ तज्ज्ञ गोविंद वैराळे यांच्या मते या हंगामासाठी 8,500 ते ₹9,000 ही भावाची एक प्रकारची लक्ष्मण रेषा समजावी लागेल. पण ते असं का म्हणतायत? भाव याच्यावर का नाही जाऊ शकत? यामागे एक मोठं कारण आहे.
या लक्ष्मण रेषेमागे एक साधं आर्थिक गणित आहे. तुम्हीच विचार करा, कापूस खरेदी कोण करतं? Textile mills. जर आपल्या देशातला कापूस 9,000च्या वर गेला तर त्या मिल्स काय करतील? त्यांच्याकडे दोन सोपे पर्याय उपलब्ध होतात. एक तर ते 11% टॅक्स भरून परदेशातून कापूस आयात करतील किंवा मग ते थेट पॉलिस्टरसारख्या कृत्रिम धाग्याकडे वळतील. या दोन्ही गोष्टी त्यांना महागडं कापूस घेण्यापेक्षा स्वस्त पडतात. त्यामुळे भावावर एक नैसर्गिक मर्यादा आहे.
आपल्या देशातल्या गोष्टी तर आहेतच, पण काही जागतिक घडामोडींचा दबावसुद्धा आपल्या कापसाच्या दरांवर येऊ शकतो आणि याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही.
यामध्ये मुख्यत्वे तीन धोके आहेत. पहिलं, जर देशातले दर खूप जास्त वाढले तर आयातीचा मार्ग पुन्हा उघडेल. दुसरं, बांगलादेशने भारतीय सुतावर आयात शुल्क लावण्याचा एक प्रस्ताव ठेवलाय, ज्यामुळे मागणी कमी होऊ शकते. अर्थात याची शक्यता सध्या कमी आहे. आणि तिसरं, अमेरिका आणि भारत यांच्यातल्या व्यापार चर्चेमध्ये जर अमेरिकन कापसावरचं शुल्क कमी झालं तर बाजारात एक नवीन स्पर्धा तयार होऊ शकते.
मग आता ही सगळी माहिती ऐकून गोंधळायला झालं असेल. मग या परिस्थितीत आपण काय करायचं? आपलं पांढरं सोनं विकण्यासाठी एक स्पष्ट आणि फायदेशीर धोरण काय असू शकतं? चला, आता तेच पाहूया. तज्ज्ञांच्या मते आपली कृती योजना तीन सोप्या नियमांवर आधारित असावी. पहिला नियम, अजिबात घाई करायची नाही. दुसरा नियम, सगळा कापूस एकाच वेळी विकायचा नाही, तर टप्प्याटप्प्याने विकायचा. आणि तिसरा नियम, घाबरून जाऊन विक्री करायची नाही, कारण बाजाराला सध्या चांगला आधार आहे.
मग खरा प्रश्न उरतो, विक्रीला सुरुवात कधी करायची?
तर यावर तज्ज्ञांचा सल्ला अगदी स्पष्ट आहे. जेव्हा तुमच्या स्थानिक बाजारपेठेत कापसाचा भाव 8,500 रुपयांच्या जवळ पोचायला लागेल, तेव्हा आपल्या कापसाची विक्री करायला सुरुवात करा. पण लक्षात ठेवा, सगळा माल एकाच दिवशी विकू नका. थोडा थोडा करून विका, जेणेकरून भावात अजून वाढ झालीच तर त्याचाही फायदा आपल्याला घेता येईल.
थोडक्यात सांगायचं झालं तर 10,000च्या जास्त अपेक्षेच्या नादात हातात आलेला 8,500सारखा चांगला भाव गमावू नका. या बाजारात भावनेच्या भरात नाही, तर माहितीच्या आधारावर हुशारीने निर्णय घेणं हेच आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे.
आता जाता जाता आपण सगळे मिळून एकमेकांना मदत करू शकतो. माझा एक साधा प्रश्न आहे. आज तुमच्या गावात, तुमच्या बाजारपेठेत कापसाला काय भाव मिळाला? तुमचा भाव खाली कमेंट करून नक्की सांगा. यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना बाजाराचा अंदाज यायला मदत होईल.
आणि हो, हे महत्त्वाचं विश्लेषण जर तुम्हाला फायद्याचं वाटलं असेल तर ते इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. अशाच अचूक माहितीसाठी आपल्या KrishiSaathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या विश्लेषणात. धन्यवाद.